नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी मेथीची भाजी आणि तांदळाची खीर बनवतोय. तर खूप छान अशी मस्त होते आणि अगदी साधी सोपी पद्धत दाखवली आहे. अगदी लसणाची फोडणी देऊन मी भाजी बनवली आणि शिवाय दूध कमी वापरून खीर बनवली आहे. तर इथे मी भाजी घेतली, बघू शकता तुम्ही मेथीची भाजी. आणि भाजीची मी फक्त पानं घेतले, देठं जास्त घेतलेली नाहीत. फक्त शेंडाकडचा भाग असतो त्याला थोडंसं देठ घेतलं तरी चालेल, पण जास्त देठं घेऊ नका, त्यामुळे तुमची भाजी हमखास कडू होते. तर आपण भाजी करायला सुरुवात करूया, पण त्याआधी माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मात्र रेसि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्याआधी काय करायचं, भाजी दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, कारण भाजी जी असते ती थोडीशी माती असते त्या भाजीला, मातीतली असल्यामुळे माती भरपूर असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने. आणि मग तुम्हाला जर चिरायची असेल तर चिरून घेऊ शकता, पण मी चिरणार नाही, मी अशीच करणार आहे, कारण मी निवडतानाच अगदी थोडी छोटी छोटी केलेली असतात, निवडून घेतलेली असते, त्यामुळे मी चिरून घेत नाही भाजी. तुम्हाला चिरून घ्यायची असली तर घेऊ शकता. आता शेंगदाणे आणि फक्त दोन मिरच्या आणि मुठभर शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत, बाकी आपल्याला काय वाटायचं नाही. आणि लसूण जो आहे तो फोडणीला घालायचा आहे. तर हे सरसरीत वाटून घ्यायचं, अगदी सरसरीत म्हणजे फक्त शेंगदाणे फोडून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता हे बघा, एक दोन वेळाला फिरवून घेतलं मी आणि अशा पद्धतीने हे बघा असे एवढंच सरसरीत वाटायचं, जास्त बारीक वाटू नका. आणि लसूण घ्यायचा, अगदी लसूण मात्र मी जास्त वापरला आहे बरं का, अगदी पंधरा ते वीस पाकळ्या लसूण असा चेचून घेतला आहे मी, वरवंट्यावर चेचून घेतला. तुम्ही चिरूनही घेऊ शकता, पण चिरल्यामुळं काय होतं, आपल्याला जास्त जो लसणाचा सुगंध असतो की नाही भाजीत, तो असं चेचून घेतल्यामुळे जास्त येतो. त्यासाठी लसूण चेचून घ्यायचा, अगदी थोडंसं तेल घातलं आणि आता हा लसूण जो आहे तो छान परतून घ्यायचा, अगदी लालसर होसपर्यंत लसूण परतून घ्यायचा. फोडणीतला जो लसूण असतो की नाही, भाज्यात आपण वापरतो ते सुक्या भाज्या ज्या असतात की नाही, पालेभाज्या, त्याच्यामध्ये लसूण खूप छान लागतो बरं का, चवीला अगदी कुरकुरीत करायचा, म्हणजे अगदी छान लागतो. हे बघा छान परतून घ्यायचा, अगदी लालसर होसपर्यंत थोडा वेळ द्यायचा आणि परतून घ्यायचा. अगदी लगेच घाई करायची नाही, लालसर होसपर्यंत आपल्याला एक दोन मिनिट वाट बघायची आणि छान परतून घ्यायचा. आता हे परतून घेतल्यानंतरच मग जे शेंगदाणे आणि मिरची वाटले की नाही त्याचं वाटण घालायचं. लसूण थोडासा बघा बघू शकता लालसर झाला की मग हे बाकीचं वाटण घातलं आहे मी.
शेंगदाणे मी कच्चीच वापरले, त्यामुळे तेलात थोडेसे परतून घ्यायचे. तुमच्याकडे कूट असेल ते वापरलं तरी चालेल. मग मात्र ल मिरची जी आहे ती लसणाबरोबर ठेचून घ्यायची. हे बघा छान परतून झालं की आता भाजी घालायची. भाजी जी आहे ती मी लगेच भिजवून घेतल्यानंतर, धुवून घेतल्यानंतर घालते, त्यामुळे थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये. तुम्ही काय करायचं, अगदी आधीच भाजी धुवून अगदी निथळत ठेवली असेल ती वापरली तरी चालेल. भाजी भाजी तुम्हाला जेवढी पाहिजे, म्हणजे तसं बघायला गेलं तर पालेभाज्या ज्या असतात की नाही, तुम्ही फोडणीला देऊन परतल्या की कमी होतात आणि मग मीठ घालायचं. मीठ घालायची लगेच घाई करायची नाही. आता मी एक जोडी मोठी घेतली होती, बघू शकता तुम्ही, अगदी दोन ते तीन जणांना पुरेल इतपतच ही भाजी होते. भाजी दिसताना भरपूर दिसते, पण पाण्या पाणी घातलं की म्हणजे फोडणीला घातलं की त्याचं पाणी सुटतं आणि पाणी पूर्ण आटूसपर्यंत आपल्याला ही भाजी अशीच परतून घ्यायच्यात, याच्यावर झाकण ठेवायचे नाही. अगदी ही महत्त्वाची टीप आहे, तुम्ही लक्षात ठेवा. पालेभाज्या ज्या आहेत, निदान मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालक जे आहे ते झाकून शिजवायचे नसतात. अगदी चवीपुरतं मीठ घातलं मी आणि छान परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट याला परतून घ्यायचं. आता भाजीला पाणी कितपत सुटतंय ते बघायचं. काही काही भाजी असते ती थोडीशी कोवळी असते, त्यामुळे त्याला जास्त पाणी सुटतं. तर काय करायचं मग अशा वेळेला थोडा वेळ झाला असेल आणि पाणी भरपूर दिसतंय तुम्हाला, तर काय करायचं, आपण आमटी करतोय की नाही, मग त्यासाठी आपण आमटी आमटी केलेली असते, त्यामध्ये यातलं पाणी थोडंसं एक दोन चमचे काढून घ्यायचं आणि आमटीत वापरलं तरी चालेल, आणि मग तुम्ही मीठ घातलं तरीही चालेल. म्हणजे बघा, बघू शकता पाणी भरपूर सुटलेलं आहे. एकतर त्याच्यामध्ये फी जास्त परतून आटवून घ्यायचं किंवा त्याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला वाटलं तर मग पाणी काढून तुम्ही आमटीला घालू शकता. हे बघा छान मस्त असं ही भाजी तयार झाली. अगदी खमंग लागते बरं का ही भाकरीबरोबर, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर खूप मस्त भाजी लागते ही. तुम्ही चपातीबरोबरही खाऊ शकता, पण भाकरीबरोबर अप्रतिम ही भाजी लागते. शेंगदाण्याचं अशा प्रकारे वाटण करून घातल्यामुळे मस्त अशी भाजी लागते. आता दुसरी टीप म्हणजे भाजी जी आहे अगदी अजिबात कडू लाग नसेल तुम्हाला आवडत तर त्यासाठी काय करायचं, भाजी सगळी पूर्ण झाल्यानंतर एक चमचाभर साजूक तूप घालायचं. यामुळे भाजी अजिबात कडी होत कडू होत नाही. अगदी तुम्हाला वाटणारच नाही की ही मेथीची भाजी आहे, इतपत कडवटपणा त्याचा निघून गेलेला असतो. पण फक्त भाजी पूर्ण झाल्यानंतर वरून तूप घालायचं, फोडणीत तूप घालायचं नाही, लक्षात ठेवा. भाजी पूर्ण झाल्यानंतर आपण गॅस बंद करायच्या आधी एक चमचाभर तूप घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग भाजी तुमची तयार झाली आहे की नाही. पटकन भाजी होणारी आहे. रात्रीच्या जेवणासाठी जास्त मेनू न करता भाकरी करायची आणि मेथीची भाजी, मस्त असा मेनू होतो.
खायलाही खूप छान अप्रतिम लागते. आता त्याचबरोबर मी तांदळाची खीर बनवते. तर इथे मी एक अर्धी वाटी तांदूळ घेतले आणि हा तांदूळ जो आहे तो इंद्रायणी तांदूळ आहे. खीर नेहमी इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर अगदी सुवासिक तांदूळ असतो त्याचीच करायची, म्हणजे छान होते, चवीलाही खूप छान लागते आणि अगदी घट्टसर होते. त्यामुळे तुम्हाला दूध जास्त वापरावं लागत नाही. काही काही जणांना दूध आवडत नाही किंवा दूध खाल्लं की त्रास होतो. मग अशा वेळेला काय करायचं तर पाण्यात पाणी ठेवून उकळून घ्यायचं आणि पाण्यातच आपण हे भात शिजवून घ्यायचं आहे. ते बघा, थोडंसं मीठ घालायचं पाण्यामध्ये, पाणी थोडंसं जास्त घालायचं आणि आपण भात शिजवून घ्यायचा आहे आधी. थोडासा सरसरीत म्हणजे जास्त कडक असा नाही पण मऊसूत असा भात शिजवून घ्यायचा आणि भात शिजवून झाल्यानंतर मग आपण बाकीचे साहित्य घालायचं. थोडंसं दूध वापरलं तरी चालेल किंवा याला दूध नाही वापरलं तरी चालेल बरं का. अगदी पाण्यामध्ये शिजवलेली खीरसुद्धा खूप अप्रतिम लागते. हे बघा, आता याच्यावर जो फेस आलेला असतो की नाही तो जरासा काढून घ्यायचा अशा पद्धतीने. बघा, हे सगळं काढून घ्यायचा आणि भात छान मऊसूत असा शिजवून घ्यायचा. हे बघा, एक पाच ते सात मिनिटांमध्ये भात छान शिजून येतो. हा कुकरला लावला तरी चालेल बरं का. अगदी शिजवून घ्यायचा, मग पातेल्यात घेऊन मिक्स करायचा आणि मग बाकीचे ड्रायफ्रूट्स वगैरे घातले तरी चालेल. पण पातेल्यात पटकन शिजतो, जास्त वेळ नाही लागत याला, कारण आपण पाणी उकळलेलं असतं की नाही त्याच्यामुळे. आधी काय करायचं, असं अशा पद्धतीने आहे ना भात शिजवून घ्यायचा, अगदी पातळ मऊसूत आणि थोडासा जास्त पाणी घालून भात शिजवून घ्यायचा आणि मग आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्हाला जे आवडतात ते घालू शकता. दूध काही काही जणांना दूध आवडत नाही किंवा दूध चालत नाही, अशासाठी ही खीर मस्त अशी आहे. अगदी दूध जरी कमी वापरलं तरीसुद्धा खायला अगदी अप्रतिम लागते. तर एक दोन चमचे तुपावर मी छान ड्रायफ्रूट्स सगळे भाजून घेत तळून घेतलेले आहेत. अगदी जे तुमच्याकडे असतील ते घेऊ शकता, काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि साखर घालायची चवीनुसार. अगदी एक वाटी भरून मी साखर घातली आहे. आमच्याकडे थोडंसं गोड खाल्लं जातं त्यामुळे मी थोडीशी जास्त घातलेली आहे. तर साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. छान मिक्स करून घ्यायचं आहे, तूप वरून सोडून छान मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर शेवटी अगदी एक कपभर दूध घालायचं किंवा एक दोन वाटी दूध घातलं तरीसुद्धा किंवा नाही घातलं तरीसुद्धा ही खीर अगदी अप्रतिम लागते बरं का. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं दूध घालते मी, अगदी थोडंसं. तशी ही खीर बनवून ठेवली की थोडा वेळ झाला की घट्ट होते, मग जेव्हा तुम्ही खायला घेता की नाही त्यावेळेला थोडंसं दूध घातलं तरीही चालतं किंवा तुम्हाला दूध अजिबातच चालत नसेल तरीसुद्धा अगदी थोडंसं गरम पाणी घातलं तरीसुद्धा ही खीर अगदी अप्रतिम लागते. फक्त तूप मात्र साजूक तूप वरून घालायचं. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की वा सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.